नमस्कार मित्रांनो, मी Bhushan रमेश mahajan, Nashik. थोड्याच दिवसात आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं प्रत्येक घरामध्ये आगमन होत आहे. गणेश आगमनाचा उत्साह सर्वत्र असणार आहे. त्याविषयी आपण संवाद साधणार आहोत. पुढे गणेश चतुर्थीपासून म्हणजेच 10 दिवस आपण सर्वजण म्हणजे हे विश्व गणाच्या अधीन होणार आहे आणि त्या अधीन झाल्यानंतर का गणेशाची उपासना करावी, गणेशाची उपासनेने काय फल प्राप्त होतं त्याविषयी आपण बोलणार आहोत. त्याविन नाही बुद्धी सगती, बुद्धीची देवता म्हणून प्रख्यात असलेली भगवान गणेश यांची उपासना ही बुद्धीच्या वर्धनासाठी असते. बुद्धीमध्ये वर्धन वाढ करायचं कार्य कोण करतं तर गणेश करत असतात. म्हणून गणेशाची उपासना आपण करणार आहोत. तर हा पार्थिव गणेश उत्सव थोड्याच दिवसात येणार आहे, त्याविषयी आपण थोडं चिंतन करू. तर गणेशाची मूर्ती आपण आपल्या घरी कशी आणायची त्याविषयी थोडं चिंतन करू. पूर्वतयारी काय असते त्याविषयी आपण संवाद साधू. तर आता गणेशाची मूर्ती शास्त्रमान्य मृत्तिकामय सांगितलं असल्यामुळे शाडूची मूर्ती असावी. त्यापुढेही बाजारामध्ये अनेक गणेश मूर्ती उपलब्ध असतात. मग त्यामध्ये बहुसंख्य प्रतिमा उपलब्ध असताना देखील आपल्याला जी गणेश स्वरूप आवडतं ती मूर्ती आपण आपल्या घरी आणावी. बहुसंख्य प्रतिमा मूर्ती असताना देखील एवढ्या प्रतिमांमध्ये आपल्याला एकच गणेशाची मूर्ती आवडते, ती चित्तवेधक ठरते आणि तोच गणेश आपल्या घरी असावा असा भाव ज्या मूर्तीकडे पाहून आपला निर्माण होतो ती मूर्ती आपल्या घरी आणावी. कारण गणपतीच्या पदी त्या मूर्ती स्वरूपामध्ये आपलं मन चित्त जिथं एकीकृत्य होतं, एकत्र होतं, त्या गणेशाप्रती त्या मूर्तीप्रती आपला भाव उत्कट असेल ती मूर्ती आपण आपल्या घरी आणावी. मग ती मूर्ती आणताना आपला पेहराव, आपली वेशभूषा कशी असावी तर परंपरे रक्षिले पूर्वज संतुष्टले. म्हणजे मूर्ती आणायला आपण जेव्हा जाऊ तेव्हा परंपरेचं रक्षिले पूर्वज संतुष्टले म्हणजे काय, तर परंपरेने पूर्व अनुभवानुसार जो पेहराव घालून मूर्ती आणत होते तोच पेहराव आपण घालावा. म्हणजे धोतर, नेहरू शर्ट, डोक्यावरती टोपी, अंगावरती उपरणं आणि कपाळी गंध, तेही उभं, याप्रमाणे आपला पेहराव असावा. पूर्वी आपल्याला आठवत असेल की आपले आजी आजोबा असतील किंवा पूर्वज ज्या पद्धतीने जायचे, जो मूर्ती आणणार आहे ज्याच्या हातात बाप्पा असतील तो चप्पल देखील घालत नव्हता. आणि हा पेहराव उत्तम, कपाळावरती गंध, डोक्यावरती टोपी, अंगावरती उपरणं, खाली धोतर आणि नेहरू शर्ट याप्रमाणे आपण ती मूर्ती पारंपरिक पद्धतीने आणावी. त्यासोबत गणपतीला आणताना ताम्हण असावं, ताम्हणाखाली अक्षदा असाव्या, वस्त्र असावं आणि वाजत गाजत गणरायाला आपल्या घरी आणायचे. मग ते घंटी सोबत असेल, झांज असेल, शंख असेल, कुठलाही नाद आवश्यक आहे म्हणून सोबत नाद असावा. जो गणपती आणणार आहे त्याने पादत्राणे घालू नये, पारंपरिक पोशाखाने जावं, म्हणजे पूर्वज संतुष्टले. परंपरेचं रक्षण करणं हे आपलं कार्य आहे. त्यानुसार गणपती आपल्या घरी आणावा. मग त्याची विधिवत प्राणप्रतिष्ठा आपण करावी. मग ती गुरुजींच्या माध्यमाने असेल, कुठल्या अन्य उपलब्ध माध्यमाने असेल, परंतु प्राणप्रतिष्ठा करावी. त्या मूर्तीमध्ये देवत्व आणावं, त्यानंतर त्याची 10 दिवस उपासना करावी. गणेश तत्व आपल्या घरामध्ये 10 दिवस राहणार आहे. त्या गणेश तत्वाची उपासना आपल्याला करायची आहे. मग त्या गणेशाला आवश्यक असणाऱ्या वस्तू, पूजन सामुग्रीही आपण ती तयारी करायची आहे. त्यामध्ये विशेष करून दुर्वा असतील, लाल फुलं असतील, जास्वंदीची फुलं असतील, मोदक असेल, अशा प्रकाराने गणपतीला आवश्यक असणाऱ्या त्या साधनांची देखील क्रमवारी नियोजित करावी. गणेश तत्व जपलं पाहिजे. गणेश तत्व म्हणजे काय? गणेशाला जे पूरक आहे, जे आवश्यक आहे, मग शमी असेल, शमीपत्र असेल, ते ते सगळं अर्पण करायचं आहे. ते अर्पण करत असताना भावशुद्ध असावा, भावनेने अर्पण करावं. भगवंत विश्वव्यापक आहे, परंतु आपली भावना जर भगवंताच्या प्रती सुदृढ असेल तर भावे भोगा स्वीकारिले. मग तो भगवंत आपण अर्पण केलेला भाव शुद्ध असल्याने ते द्रव्य स्वीकार करतो, त्यातून आपल्याला आशिष प्राप्त होत असतो. मग गणेश मूर्तीची स्थापना आपण जेव्हा करू तेव्हा काही मुहूर्त असतो का? तर मुहूर्तांविषयीचं असं चिंतन आहे की सूर्योदयापासून ते माध्यान्हापर्यंत आपण त्या वेळेत कधीही स्थापना करू शकतात.
त्यामध्ये एक तर गणेश चतुर्थी व्रत हे कसं आहे तर तिथी प्रधान आहे. याला तिथीला अनुसरून हा उत्सव असतो. इथे कुठलाही अन्य मुहूर्तांची आवश्यकता नाही. जसं राहुकाळ आला, शुभ लाभ पाहावे का, हे बघायचीच गरज नाही. सूर्योदयापासून माध्यान्हपर्यंत आपण कधीही मूर्तीची, गणेशाची स्थापना आपल्या घरामध्ये करू शकतात. आणि या गणेशाचं उपासना का करावी, तर सकळांच्या अंतरामध्ये गणेश कुठल्या माध्यमाने उपस्थित असतात तर बुद्धिमात्रे. गणेशाच्या उपासनेने बुद्धिमत्ता वाढत असते आणि त्याचं निदान हे गणेश उपासकांकडे बघून आपल्याला प्राप्त होतं, कारण त्यांची बुद्धिमत्ता एकदम प्रखर असते. आद्य पूजक सदा भक्तवंदी नमोनितया विद्याची प्राप्ती. आद्य पूजक गणेशाला म्हटलेलं आहे. कुठलंही कर्म करत असताना कर्मारंभी गणेशाचं पूजन आपण करायचं असतं. ते का तर आद्य पूजक गणेश आहे आणि त्याची उपासना केल्याने काय प्राप्त होतं तर विद्या, विद्यादेशी, विद्येची प्राप्ती गणेशाच्या उपासनेने होत असते. बुद्धीचे देणे तुझ उपासुनी घडे. बुद्धिमत्तेमध्ये वाढ करायचं, वर्धन करायचं कार्य त्याचे उपासना केल्याने प्राप्त होतं. आणि हेच दान गणेशाकडे, भगवंताकडे आपल्याला मागायचं आहे की मला बुद्धिमात्राने समस्यांवर परिहार करता येत असतो. बुद्धिमात्रेने समस्यांची उकल होती, स्वनियोजने मार्गे उन्नती. कुठल्याही संकटेचं, आपदेचं, विपतेचं, संकटाचं निरसन बुद्धिमात्रेने होणार आहे. त्या प्रकारची बुद्धी आपल्याला तेव्हा प्राप्त होते आणि त्या बुद्धिमात्रेने, त्या बुद्धिमार्गाने समस्यांची उकल होत असते. त्याचा दाता कोण तर त्याचा दाता गणेश आहे. आणि मग बुद्धिमात्रेनं स्वनियोजन, आपण आपल्या कर्माचं स्वनियोजन बुद्धिमात्रेने संयोगाने करू शकतो आणि त्या पद्धतीने मार्गाची उकलही आपल्याकडून घडते. ती कोणाच्या उपासनेने घडते तर गणेशाच्या उपासनेने घडत असते. आणि मग अजूनही एक मागणं गणेशाकडे काय मागायचं तर कृतकृत्याचे विसर्जन होऊनी सदवृत्ते मज हातूनी घडवणी. कुकृत्य, माझ्या हातून जे काय कुकृत्य घडत असतील, घडले असतील, त्याचं विसर्जन व्हावं. ते माझ्या मनांतःकरणामध्ये कुकृत्य करायची भावना, विचारच असू नये आणि सदवृत्ती, सदाचरण माझ्या हातून निरंतर घडत राहावं, या विषयाचं मागणं आपण गणपतीकडे मागायचं आहे.
म्हणून इथून पुढचे 10 दिवस आपण गणाच्या अधीन होणार आहोत आणि त्याविन बुद्धीस नाही गती. बुद्धीचं दैवत म्हणून प्रसिद्ध असलेला भगवान गणेश याची उपासना 10 दिवस असेल, आपल्या कुळपरंपरेनुसार ज्या पद्धतीने उपासना असेल त्या पद्धतीने आपण करावी. याविषयी आपण चिंतन केलं. धन्यवाद.